नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 September 2025, वार मंगळवार, सायंकाळचे वाजले जवळपास 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे 6 लाईनींची आवक आता पण आहे, 5 ते 6 लाईनींची आवक आहे, इकडे बघू शकता. पण मित्रांनो, दररोजच्या सारखा आज पण उठाव थोडा कमी आहे मालाला. संध्याकाळची परिस्थिती मित्रांनो, बाजारभाव परिस्थिती आपण पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की बांगलाची काय परिस्थिती, बांगला एक्सपोर्ट कधीपर्यंत बंद राहील आणि कधी चालू होईल त्याची माहिती दिली मित्रांनो. तो व्हिडिओ बघा, दुपारचा आहे. आणि आता संध्याकाळच्या व्हिडिओची परिस्थिती मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ. लोकल, गुवाहाटी आणि एक्सपोर्टचे बाजारभाव. एक्सपोर्ट चालू आहे मित्रांनो अजून पण, आणि त्याची परिस्थिती आता संध्याकाळी किती चालू आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. दररोजच्या अपडेटसाठी चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.
येतो लावून.
Super fine quality.
कोण मंडीमध्ये लावील ना, ते लावील मी वाटलं सर.
हे काय लावले ना?
खाली.
हे बाई ना, लावले ना, धर, बाय.
धर, या बाबत खाली कर. धर, चल.
280.
नंबर सेव्ह कर आपला. कामा पाहिजे पहिल्यांदा. तिकडं बोलतो म्हणजे ते तिकडं बोलतो.
योगेश भाऊ, एकच वादा. गाव कोणतं नाव माऊली आपलं? खडकओझरचे.
कोण? ते काम नाही आपलं. चला, जाओ. हो, भेट.
काय, कुठले? गिरणारा. काय भाव मागितलं? गिरणारा कोणतं आपलं मार्केट आहे तिकडं? ठीक आहे, ठीक आहे. काय भाव मागितलं याला? मागितलं नाही का? आता आले का तुम्ही? ठीक आहे. तुमची किती अपेक्षा आहे? काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 300, 350.
ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता कुठं?
मागचा 250 रुपये.
हा ना. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
आता
संपत आले प्लॉट तिकडं. आणि नवीन लागवडी तिकडच्या काही आता परत चालू होणार आहे?
नाही, आता सध्या काही नाही.
आता लागवडी नाही. आता परत लागवडी नागपंचमीच्या याच्या काहीच नाही?
नाही, आता तिकडे नाही.
ठीक.
कांदा लागला.
हा ना, बरं, ठीक. कुठला आहे दादा माल?
मोडीचं आहे.
मोडी. व्हरायटी कोणती आपली?
आर्यमानची.
आर्यमान. काय भाव मागितला आता?
321.
21. ठीक आहे. लोकलला का?
लोकलला.
आणि याला मीडियमला काय मागितलं?
मीडियमचं 250 रुपये.
250 रुपये पर्यंत मागताय. ठीक. शिंगव, ठीक आहे. शिंग काय भाव मागितलं याला? किती मागितलं?
281, 91.
लोकलला मागितलं, गुवाहाटीला? ठीक आहे. 271, 81 रुपयेपर्यंत. दिला नाही मग अजून?
नाही अजून.
ठीक आहे. नवीन चालू होईल का प्लॉट, जुनेच?
हा, चौथा पाचवा पुढा आहे.
मध्यात आले बा जवळपास. व्हरायटी कोणती आपली?
आर्यमान.
ठीक आहे. प्लॉट कसं काय आता सध्या पावसाची परिस्थिती?
पावसामुळे थोडा जामच केलेला आहे, पण लाल कोळी जास्त त्रास देते पावसामुळे.
हा ना, पत्ती जाम व्हायला लागली.
हा.
ठीक आहे, चालतंय. धन्यवाद. चालेल. शिंगवा ना?
सांगा रेट, सांगा रेट. रेट काय मागितलं याला? 200 250 पर्यंत गेले का नाही? देवरगाव. काय लावले याला?
याला 261 लावले.
261 रुपये. ठीक आहे. खाली व्हायचं का? काय रे?
खाली व्हायचे काय ते देत्या? खाली व्हायचे देतीच नाही.
किती होईल खाली?
क्या यार, लेके तू नहीं आता, क्यों टाइम पास कर रहा है यार? ना तो मत जावे, ना जा रही है तो मना कर मेरे को.
देवरगाव 261 मागितलाय लोकलला.
मुझे माल पूरा करना, तेरे चक्कर में थोड़े लेने का है.
जाऊ द्या.
आम्ही एवढे मध्ये
किती झाले आपण? 190 झाली, 275 VL. 1 रुपया कमी जास्त नाही, खाली करा. चला, कोण आहे ड्रायव्हर?
माल इकडं तुम्ही पाहून घ्या.
बघितलं आता, खाली चार जाळ्या होत्या त्या पाहिल्या.
हा, नाही मग तिकडे गेल्यावर 10 कमी 5 कमी, जे आहे तो आहे तो निघेल.
1 रुपया कमी जास्त नाही होणार, जा.
पहिले करेल खाली यांच्याकडे?
हा, करेल.
कसं काय गाळाचे काय?
गणगण नाही भाऊ आपल्याकडे.
हा ना.
एक नंबर काम.
ठीक आहे, चालतंय.
एक व्हिडिओ गाड्यावर.
तुम्हाला टेन्शन येत असेल तर तुमच्या तांबाट्या वाटलं घरी घेऊन जाणं, उसाला ठेवून झोपून घ्या.
बरं, चला.
घरी घेऊन काय करणार आहे?
800 झाले का मग आणा. मला फोन करा.
घरी नेऊन काय करणार आहे? घरी न्यायचे असते तर आणल्याच नसतं.
माझ्या पप्पाच्या त्या सवया होत्या, उद्या वाढन उसाला ठेवा आणि दुसऱ्या दिवशी
झोपून घ्या. घरी न्यायचे असते तर आणल्याच नसते.
बरं, जा, चला चला. आम्हाला 1200.
भाऊ, चला गाडी.
काय भाव खाली गेला होता?
त्या दिवशी 381 खाली गेला होता.
आणि आजची काय परिस्थिती?
आजची काय, आज डाऊन झालं ना.
आज काय मागितलं याला?
आज काय 250 मागितलं.
250 याला मागितलं.
हा ना.
आणि त्याला काय मागितलं?
त्याला 241.
241.
लय भाव कमी झाले हो 2-3 दिवसात. या पर्यंत साखळी केली का काय?
काय माहिती काय परिस्थिती.
ते 250 रुपये मार्केट.
मंडी का बरं, काय काय परिस्थिती? अजून तर बांगला चालू आहे.
मालाला पुढं.
पाऊसही झाला, शेतकरी हवा दिल झाला.
मग आता तर उद्या परवा परत एक्सपोर्ट बंद झाले होते, अजून अवघड व्हायला.
अजून अवघड.
सरासरी राहील नाही.
अवघड गमती होती फार.
टिकून राहिलं पाहिजे, नाही तर मग काय?
मार्केट वाढेल का नाही? वाढेल ना, आहे ते आता लेवल पकडून राहिले. आजच्या मितीला चालेल.
मग ते 2 दिवस अचानक का बरं एवढं वरती म्हणजे?
बांगल्याचे चालू, लोडिंग चालू.
पण लोडिंग आज हा ना, त्याच्यामुळे थोडं वरती ते.
बॉर्डर.
मग घेतलं ना आता.
त्यांचं घेतलं ना मग. गाव कोणतं माऊली?
रानवड.
रानवड.
वाघ.
बर बर, ठीक. कुठं आलं?
येवलाजवळ.
काय भाव मागितलं याला?
200 रुपये.
200 रुपये मागितलं. ठीक आहे. सरलाट मागितलं का? का याला काय मागितलं?
याला 100 रुपये.
आवरले प्लॉट तिकडे? आवरले का?
नाही, भरपूर आहे अजून.
अजून चालू आहे प्लॉट. बरं. मित्रांनो, सायंकाळची मंडी परिस्थिती, वाजले जवळपास 7 आणि मंडी परिस्थिती आपण बघितली. लोकल माल जे मीडियम माल आहे मित्रांनो, जुने बारीक माल आहे ते चालू आहे मित्रांनो 150 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत. सुपर क्वालिटीचे माल जाऊ राहील मित्रांनो 200 ते 250 रुपयापर्यंत. संध्याकाळची मंडी परिस्थिती. तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आवक मित्रांनो जवळपास 3 ते 4 लाईनीची आवक आहे संध्याकाळच्या टायमाला 7ला.